नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण परत आलो एक नवीन रेसिपी सोबत. आजची रेसिपी तुम्ही फोटो बघून ओळखलीच असेल. आज आपण बनविणार आहोत गुळाची लुसलुशीत पोळी व मस्त अशी नवीन पद्धतीने खीर. चला तर मग तुमचा अमूल्य वेळ वाया न घालविता रेसिपीला सुरुवात करूया. तोपूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घेतलं. हे सर्व एकत्रित करून आता आपण हे भिजवून घेऊया. जसा आपल्याला हवा होता उंडा तसा आपला तयार झालेला आहे. आता आपण याला बाजूला ठेवून देऊया. आता आपण खिरीला सुरुवात करूया. मी अर्धी वाटी तांदूळ भिजवून ठेवलेले होते आणि ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून ठेवलेले होते. आता ते मिक्सरमधून बारीक करून घेऊया. त्याने खिरीला असा घट्टपणा येते. मी इथे 1 ते 2 चम्मच तूप घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी 1 पाव दूध टाकणार आहे. तुम्हाला जर खीर जास्त बनवायची असेल तर तुम्ही अर्धा लिटर किंवा 1 लिटर पण दूध घेऊ शकता. आपल्या दुधाला अशी व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण टाकूया बारीक केलेले तांदूळ. खिरीमध्ये अर्धी वाटी साखर टाकायची. आता आपण हे सर्व एकत्रित मिसळून घेऊया. अर्धी वाटी केसर टाकलेले दूध. इथे खलबत्त्यामध्ये मी 5 ते 6 बदामा बारीक करून घेतलेले आहेत. बारीक केलेले बदाम आता आपण खिरीमध्ये टाकून देऊया. थोडं खोबरकीस टाकायचं, याने आणखीन आपली खीर घट्ट होऊन येते. आता आपल्या खिरीला मीडियम गॅसवर 1 ते 2 उकळी येईपर्यंत होऊ द्यायचं आहे. आपली खीर तयार झालेली आहे. आता आपण गुळाच्या पोळ्या तयार करायला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी अर्धा पाव गूळ बारीक करून घेतलेला आहे आणि अर्धी छटाक मी खोबरकीस त्यात घातलेला आहे आणि अर्धा चम्मच इलायची पावडर घेतलेली आहे. आता हे आपण सर्व एकत्रित मिक्स करून घेऊया. आता आपण आपला उंडा व्यवस्थित आणखीन मळून घेऊया. आता आपण साधी पोळी लाटून घेऊया. तर आपली पोळी लाटून झालेली आहे. याच्यामध्ये आपण गूळ आणि खोबरकीचं मिश्रण टाकूया. जास्त नाही, 1 ते 2 चम्मचच टाकायचं.
आता आपण हे पोळी एकदम हलक्या हलक्या हाताने लाटायची, त्याने काय होते, पोळी आपली फुटणार नाही. लो गॅसवर माझा तवा गरम झालेला आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चम्मच तूप घातलेला आहे. आपली पोळी तव्यावर हलक्या हलक्या हाताने टाकायची आणि थोडंसं वरतून तूप घालायचं. आपली पोळी एका बाजूने व्यवस्थित झालेली आहे. आता आपली गुळाची पोळी पण व्यवस्थित तयार झालेली आहे. तुम्ही खिरीच्या ऐवजी दही पण घेऊ शकता. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा छान रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.